Hello friends, welcome to my channel Priti Life. तर प्रीतीच्या लाईफमध्ये तुम्ही एंटर झालेला आहे. तर इथं तर माझं संडेचं रूटीन चालू आहे. तर इथं मी आता भांडे घासायचे पडलेले आहेत माझे आणि ते मी भांडे घासून घेत आहे. तर खरकटं म्हणल्यावर ते पहिल्यांदा कॅरीबॅगमध्ये भरून वगैरे घेते, एकदम स्वच्छ भांडे धुवून वगैरे घेते आणि नंतर मग मी भांडे घासायला सुरुवात करते. तर इथं माझं आता कॅमेरा एकीकडे लावलेला आहे, एकीकडे माझे भांडे वगैरे घासायचं काम चालू आहे. तर तुम्ही म्हणत होता की प्रीती तुझं रुटीन दाखव, प्रीती तुझं रुटीन दाखव. तर हे आहे माझं संडेचं रुटीन. तर रोज मला व्हिडिओ काय शूट करता येत नाहीत, पण केले तरी पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता माझे जे लाईफ पार्टनर आलेले आहेत, माझे रूममेट आलेले आहेत, तर मी त्यांच्याबरोबर खूप सारा टाईम घालवते आणि मला खूप छान वाटते. आणि प्रत्येकाने मला सांगितलं की त्यांना अशा अशा प्रकारे त्यांची केअर कर, तर मी त्याच प्रकारे त्यांची केअर करणार आहे. आणि काय माझ्याकडून मिस्टेक होत असतील तर नक्की मला कमेंट्स करून सांगत जा, तर मी नक्की माझा सुधारण्याचा मी प्रयत्न करेन आणि प्रयत्न करत आहे. मला प्रत्येक गोष्ट माझी सुधारायची आहे. जर तुम्ही स्वतःला चेंज करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्येच तुम्हाला स्वतःला चेंज करावं लागणार आहे. तर 3 महिन्यापूर्वी आम्हाला प्रीती वेगळी दिसत होती आणि आता वेगळी दिसते. तर हो, भरपूर वेगळी दिसते आणि अशीच नवीन नवीन प्रीती तुम्हाला वेगळी दिसणार आहे आणि नक्कीच व्हिडिओमधून तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमधून माझ्या भेटणार आहे. तुम्हाला माझ्या घरातले व्हिडिओ कमी असणार आहेत किंवा रुटीनचे व्हिडिओ कमी असणार आहेत, तुम्हाला नक्कीच पुढं वेगळ्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे आणि ते तुम्हाला बघण्यासाठी खूप खूप आवडेल, कारण काय मला पण ते करण्याची खूप इच्छा आहे आणि मी नक्कीच ते करणार आहे आणि तुमच्यापर्यंत नक्कीच ते पोहोचवणार आहे. काहीतरी प्रीतीमधून तुम्हाला प्रेरणाच भेटणार आहे, हे माझा शब्द आहे आणि नक्कीच मी तो पूर्ण करणार आहे. जर तुम्ही स्वतःला लढायचं शिकवलं ना तर भरपूर साऱ्या गोष्टी आपोआप घडून येतात आणि तुम्ही फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, बरोबर त्या गोष्टी होतात म्हणजे होतातच. जर तुम्ही हार मानायला सुरुवात केली ना तर मग काहीच गोष्टी शक्यच नाही आहे ते, म्हणून फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग. आणि आज मी तुमच्या पुढं ठाम उभी आहे ना की मी एवढं बोलते विश्वासाने किंवा माझा एवढा कॉन्फिडन्स वाढला आहे, कारण काय मला माहिती आहे आयुष्य खूप छोटं आहे आणि त्या आयुष्य पण मध्ये पण आपण सॅक्रिफाईस करत राहिलो तर मग काय फायदा आहे. आणि आयुष्य माणसाचं आज आहे का उद्या आहे माहीत नाही आहे, म्हणून सॅक्रिफाईस अजिबात करायचं नाही. जीवन खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीने हे करा आणि चांगल्या पद्धतीनं जगा. आता मी तर तेवढंच ठरवलेलं आहे, फक्त चांगलं जगायचं आणि चांगलं जगायचं आणि चांगलंच राहायचं फक्त. तर आता मी निघालेले आहे, घरातलं सर्व आवरलं काम आणि आता मी निघालेले आहे बाहेर. तर म्हणलं थोडीशी शॉपिंग करावी, जे घरामध्ये लागत होते मला वस्तू त्या आणायच्या होत्या आणि थोडासा बाजार पण आणायचा होता, कारण काय घरात काही शिल्लक नव्हतं. बाजार म्हणजे बाजार व्हेजिटेबल घ्यायचे होते मला थोडेसे, तर त्यासाठी मी बाहेर पडलेले आहे. आणि आज भरपूर सारं ऊन होतं आणि आता पावसाळा संपला आणि ऊन लागलेलं आहे. तर मी आलेले आहे इथं मार्टमध्ये आलेले आहे, एका जुडिओमध्ये आलेले आहे. आणि इथं आता बघा भरपूर साऱ्या व्हरायटीमध्ये कपडे वगैरे तिथं तर असतातच, पण मी काहीच घेतले नाही. मी फक्त छोटीशी शॉपिंग केली, ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेनच. ते मला लागत होत्या त्याच गोष्टी मी घेतल्या. तर मी फक्त अख्खे पहिल्यांदा फिरून बघितलं. तर आता इथं घेतलेल्या आहे मी बॅग, एक मला बॅग घ्यायची होती आणि ती मी बॅग घेतलेली आहे, कारण की मला बाहेर पडावं लागतं आणि बाहेर पडावं लागलं मग हातात टिफिन वगैरे घेऊन जाता येत नाही. म्हणून मग मी म्हणलं की जे पाठीवरची छोटीशी बॅग असते ते घेतला आणि एक टॉवेल घेतला, कारण का टॉवेल नव्हता माझ्याकडं, म्हणून एक टॉवेल घेतला आणि एक छोटासा टिफिन घेतला. तिथं 50% ऑफ होतं म्हणून एक छोटासा टिफिन पण घेतला. अशा प्रकारे माझी छोटीशी खरेदी झालेली होती आणि मी इथं व्हिडिओ शूट करत होते, तर काही जण बघत होते, कारण की कुठेही ब्लॉगर म्हणलं की कुठेही कॅमेरा ॲडजस्ट करावा लागतो आपल्याला आणि व्हिडिओ आपल्याला शूट करावा लागतो. तर इथं मी डब्बा चेक करत होते की कसा आहे, उघडतो का नाही किंवा नीट बसतोय का वगैरे. मी चेक करून डब्बा घेतला आणि टिफिन कारण की मला लागत आहे म्हणून मी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे माझी आज छोटीशी शॉपिंग झालेली आहे आणि तुम्हाला नवीनच प्रीतीच्या व्हिडिओमधून दिसत राहील. आणि मी हे सारखं का बोलते, तुम्हाला बोर वाटत असेल, कारण काय मला दुसरं काहीच दाखवायचं नाही, तुम्हाला काहीतरी नवीनच दाखवायचं आहे आणि नवीनच तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओमधून, प्रेरणाच भेटणार आहे, दुसरं काहीच नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. तर अशा प्रकारे आता मी इथून बाहेर पडणार होते आणि पहिल्यांदा मग मी तिथं नंबर लावले, कारण काय आज संडे असल्यामुळं भरपूर सारे लोकं तिथं सामान वगैरे घेण्यासाठी येत होते, भरण्यासाठी येत होते, म्हणून भरपूर बिल करण्यासाठी भरपूर लाईन होती मोठी. मग आता इथं माझी झालेलं आहे बिल वगैरे करून आणि आता मी पडलेले आहे बाहेर. तर बाहेर पडल्या तर आता मी बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर मी बाहेरचं जे व्हेजिटेबल असतात तिथं गेले आणि तिथून व्हेजिटेबल मला घ्यायचे होते ते मी घेतले आणि खूप सारे महाग होते तिथं, कारण काय स्वस्त काहीच राहिलेलं नाही बाबा, खूप सारे महाग होते. आणि आता इथं मी घेतलेले आहेत फळं वगैरे पण तिथंच भेटत होते, पण मी फळं काय घेतले नाहीत, फक्त केळी घेतली आणि मग बाकीचं जे मला लागत होतं टोमॅटो वगैरे ते लागत होते ते घेतलं. मी सगळं चेक करत होते की काय काय आहे त्यांनी, कारण काय सुकाव नाही म्हणून सगळं पोत्याखाली ठेवलं होतं. आणि आता इथं मी घेतलेलं आहे आणि आता मी आलेले आहे घरी. तर घरी आल्यावर आता मला करायचं होतं स्वयंपाक, कारण का स्वयंपाकासाठी मी आणलं होतं चिकन. आज संडे आहे म्हणून चिकन आणलं होतं आणि चिकन मला करायचं होतं. मग माझी इथं चालली होती तयारी चिकन करण्यासाठी. तर अशा प्रकारचं माझं रुटीन आहे आणि रोजचं असंच असतं, म्हणून मी जास्त काय तुम्हाला त्याच्यात बोर नाही करणार आहे आणि जास्त काय दाखवणार नाही आहे. जेव्हा माझ्याच्याने शक्य होईल तेव्हाच मी तुम्हाला दाखवल. आणि इथं आता मी नाही का सगळे बाहेर पहिल्यांदा म्हणलं चिकन वाफळून घ्यावं. आणि मी प्रत्येक म्हणजे स्वयंपाक करतानाही माझ्या डोक्यात एकच विचार असतो की मी माझं टार्गेट कसं पूर्ण करणार आहे, काय करणार आहे. आणि मी म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेण्याचा प्रयत्न करते. तर मी स्वयंपाक करताना पण स्वतःशी काहीतरी गाणे म्हणते किंवा नाही का स्वतःच्याच ह्याच्यामध्ये काहीतरी रमून जायचं असं मी करत असते. आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आनंद घ्या, कारण काय आयुष्य परत नाही आहे रे, परत नाही आहे आयुष्य. आणि एकदम छोटे छोटे क्षण तुम्ही जगून घ्या. तर मी पण तेच करते. आणि मी स्वयंपाक करताना पण काहीतरी गाणं म्हणायचं, काहीतरी स्वतःमध्येच हरून जायचं, असं माझं चाललेलं असतं. तर इथं चाललेलं आहे माझं चिकन वाफळवायचं काम. तर खरंच खूप छान आयुष्य आहे आणि खूप छान जगा तुम्ही, हीच माझी एक नाही का सर्वांना इच्छा आहे आणि मी पण तेच करते आणि तुम्ही पण तेच करा. आणि प्रीतीमध्ये खूप सारा बदल झालेला आहे, प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येणार आहे. तर मी हसत असते, म्हणजे आपल्याला हसू आलं हसा, रडू आलं रडा. मी प्रत्येक क्षण, प्रत्येक मोमेंट म्हणा एन्जॉय करते. मला रडू आलं तर मी रडते, मला हसू आलं तर मी हसते. आणि मला जर खूपच इमोशनल झालेले असेल तर मी एकदम शांत होऊन जाते आणि आपलं काहीतरी लिहित बसते. कारण काय लिहिलं ना तर बरोबर आपोआप तुमच्या जे डोक्यात आहेत काय वाईट विचार म्हणा, चांगले विचार म्हणा, ते निघून जातात आपोआप. म्हणून मग मी सगळ्या गोष्टी फॉलो करत असते. आणि मला प्रत्येक गोष्ट, आता छोटी मोठी गोष्ट मी प्रत्येक गोष्ट फॉलो करत असते की बाबा ह्याच्यातून निगेटिव्ह काहीच नको, आपल्याला स्वतःलाच निगेटिव्ह नाही व्हायचं आहे. आणि खरंच तुम्ही आहे ना निगेटिव्ह होऊ नका आणि दुसऱ्यांना पण निगेटिव्ह करू नका. आणि स्वतःचं म्हणजे ना तुम्ही गुलाम कुणाचंच होऊ नका, स्वतःचं सुद्धा तुम्ही गुलाम होऊ नका, तुमच्या विचारांचे तुम्ही गुलाम होऊ नका. तुम्हाला म्हणजे नाही का जी गोष्ट करावीशी वाटते ना ते करा गोष्ट, की जर नाही तुमचं माइंड सांगतोय आणि मग तुम्ही ते करताय, नंतर तुमचा माइंड असा सेट होईल की ते जे सांगन तेच तुम्ही करतात. तर तसं नाही करायचं, जे आपल्याला वाटन त्या गोष्टी करायच्या, जे माइंड सांगन त्या गोष्टी नाही करायच्या. तर अशा प्रकारे आता इथं मी मसाला काढून घेत आहे. आणि अशा प्रकारचं माझं रुटीन तुम्हाला कसं वाटलं डेली रुटीन, तर रविवारचं माझं आणि रोजचं पण असंच असतं, पण रविवारचं थोडंसं वेगळं आहे, आगळं वेगळं आहे. आणि इथं आता माझी चिकनची भाजी चाललेली आहे. तर मी माझ्याकडे जास्त भांडे नाही आहेत, ते थोडेच आहेत, म्हणून मग मी त्याच्यातच ॲडजस्ट करत असते, कारण की जास्त लागत नाही, थोडेच लागतात, म्हणून मग मी त्याच्यातच ॲडजस्ट करत असते. तर असे झालेले आहे माझी चिकनची भाजी. कशी झाली नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि या सगळ्या जणांनी जेवण करण्यासाठी मस्त मस्त बाय बाय.